नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी माझ्या घरच्या बाप्पासाठी उकडीचे मोदक बनवून घेते. हळदीच्या पानांमध्ये उकडलेल्या मोदकांची चव थोडीफार वेगळी लागत असते, पण खायला एकदम छान आणि एकदा उकडले की असा दरवळ सुटतो. साच्यामधून बनवून घेणार आहे, पण परफेक्ट उकड कशी काढायची ही टीप आपण इथे बघणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेले एक मोठा नारळ, ओला नारळ घेतलेला आहे. व्यवस्थित फोडून धुवून घ्यायचा, पातळ सुरीने काप करायचा आणि मिक्सरलाच आपल्याला याचा बारीक किस करून घ्यायचा. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अगदी तो खवून घेतला तरी चालेल, पण मिक्सरला सुद्धा एकदम बारीक किस बनवून तयार होतो. आता सगळ्यात पहिलं आपण किस बनवून घेतलेलं आहे. आता दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला चांगलं सारण बनवून घ्यायचं आहे. ते कसं, तर एक किंवा दोन चमचे तूप घालायचे, त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे, काजू बदाम तुम्ही यामध्ये घालू शकता. खसखस एक किंवा दोन चमचे घालून तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला नारळाचा जो किस आहे तो घालून तुपामध्ये तुम्हाला जितका शक्य होईल तितका चांगला कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे त्यामधलं जे पाणी असतं ते चांगलं सुकलं पाहिजे. तर इथे झालेला आहे आपला चांगला परतून तुपामध्ये किस. नंतर ना आपल्याला यामध्ये घालायचा आहे गूळ. आता गूळ किती घालायचा, तर तुम्हाला किती गोड सारण पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण ठरवू शकता. नंतर ना चिमूटभर मीठ घालायचं, गोडाचा पदार्थ आहे. अर्धा चमचा सुंठ आणि जायफळ पावडर घालून हे सारण चांगलं कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आतनं मधनं सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली करपणार नाही, कारण गूळ पटकन करपला जातो. एका ताटात काढून ठेवलेले सारण आता त्याच कढईमध्ये आपण उकड बनवून घेणार आहे. आता उकड बनवण्यासाठी प्रमाण कसं घ्यायचं आहे, एक वाटी जर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तर त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी अर्ध वाटी दूध असं प्रमाण घ्यायचं आणि हे आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं. एक चमचा त्यामध्ये तूप घालायचं आणि ह्या सा पाण्याला आणि दुधाला उकळी आली की मग त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ. आता तांदळाचं पीठ तुम्ही बासमतीचं बनवू शकता, आंबेमोराचं बनवू शकता. यापैकी काहीच नसेल तर तुम्ही स सरळ तुम्ही रेशनच्या तांदळाचं पीठ इथे वापरू शकता किंवा तुम्ही विकतचं पीठ इथे आणलं तरी चालेल. त्यामध्ये पाण्याला उकळी आली की पीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं हे असंच वाफवत ठेवायचं. गॅस मात्र बंद करायचा. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकताय वाटीने चांगलं फोडून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे उकड बनवताना किंवा उकड मळताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, तर तुपाचा वापर करायचा. तुम्हाला असं वाटलं की उकड खूप कोरडी आहे तर आपण पाणी वापरतो, गार पाणी वापरतो किंवा कोमट पाणी वापरतो, पण तिथे काय होतं, आपली उकड फसली जाते आणि नंतर मोदकाला चिरा जातात. इथे सरळ आपल्याला तुपाचा वापर करायचा आणि तुपाचा वापर करून उकड चांगली मळून घ्यायची. उकड मळून तयार झालेली आहे.
एका कढई त्याच कढईचा वापर केला, त्यामध्ये थोडीशी जे देठ असतात हळदीच्या पानांचे ते घातलेले आणि पाणी गरम करायला ठेवलेले. चाळणीला मी इथे हळदीची पानं या पद्धतीने लावून घ्यायची, पानं चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. पानं लावून घेतलेली आहे. आता आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे. सारण व्यवस्थित परत एकदा हा एकजीव करून घ्यायचं, हलवून मिक्स करायचं. आता मी इथे डायरेक्ट साच्याने मोदक बनवते, कारण तेवढासा वेळ आपल्याकडे पुरेसा नसतो, पाहुण्यांची ये जा असते आणि देवासाठी आपल्याला नैवेद्याची थाळीसुद्धा बनवायची असते. मग सरळ इथे मी साचा घेतलेला आहे. साच्यामध्ये पहिलं साच्याला तूप लावून घ्यायचं आणि नंतर एक छोटीशी लिंबा इतकी पिठाची उकडची गोळी करायची, पिठा साच्यामध्ये घालायची, अंगठ्याने छानमध्ये होल करायचं आणि मग त्यामध्ये भरपूर सारण भरून मागचा भाग बंद करून घ्यायचा या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता किती सुबक असे उकडीचे मोदक आपले बनतात, ते कुठेच चीर जात नाही आहे, आपली उकड एकदम छान बनलेली. वेळ असेल तर तुम्ही याच्या कळ्या पाडूनसुद्धा याचे मोदक बनवू शकता. कळ्या पाडून खूप छान मोदक येईल, कारण उकड जर परफेक्ट असेल तर कळ्यासुद्धा तितक्याशा छान पडतात. तर इथे बरोबर आपले एकवीस मोदक बनवून तयार झालेले, गोल गरगरीत व्यवस्थित त्याला डिझाईन पडलेले. आता आपण हे उकडायला ठेवणार आहे. पाणी आपण पहिलंच गरम करायला ठेवलं तर वरनं चाळणी ठेवून द्यायची मोदकाची आणि झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवरती हे मोदक उकडून घ्यायचे. दहा पंधरा मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय मोदक छान आपले उकडले गेलेले, छान हळदीच्या पानांचा वास येतोय, घरभर वास दरवळतोय. आता एका ताटामध्ये मोदक काढून घेताना काय होतं, मोदक तसेच ठेवले तर चिटकले जातात. परत ताटामध्ये हळदीची पानं शिल्लक होती ती मी इथे लावून घेतलेली आणि त्यावरती मोदक काढून बाप्पाला आरती झालेली आहे आणि बाप्पाला आता हे मोदकाचे नैवेद्य अर्पण करणार आहे. अशा पद्धतीने आज घरच्या बाप्पासाठी मी इथे उकडीचे मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि मोदक तुम्हाला कसे वाटले, कोणती टिप तुम्हाला सगळ्यात चांगली वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.